नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या घोटाळ्याबद्दल जो थेट मुंबईच्या MMRDA आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde त्यासोबतच भाजपा यासोबत जोडला गेलेला आहे. हा आहे 3000 कोटींचा घोटाळा आणि यात आहे इलेक्ट्रल बॉन्ड कनेक्शन, मेघा इंजिनिअरिंगच्या देणग्या, L&T ची भूमिका आणि सर्वोच्च न्यायालयाचा हस्तक्षेप. मंडळी, गोष्ट सुरू होते 13 सप्टेंबर 2024 पासून. MMRDA ने तब्बल 14,000 कोटीच्या निविदा काढल्या होत्या. यात होते दोन मोठे प्रकल्प, गायमुख ते फाउंटन हॉटेल नाका वसई दुहेरी बोगदा आणि फाउंटन हॉटेल नाका वसई ते भाईंदरचा उन्नत रस्ता. पण या निविदा भरण्यासाठी फक्त 20 दिवस दिले गेले होते. म्हणजे 13 सप्टेंबर 2024 ला हा निविदा काढला आणि 3 ऑक्टोबर 2024 ही शेवटची तारीख होती. आता तुम्हीच सांगा, 14,000 कोटींच्या टेंडरसाठी फक्त 20 दिवस दिले होते कंपन्यांना टेंडर भरायला. तसं पाहायला गेलं तर हा खूपच कमी कालावधी आहे आणि ही निविदा जेव्हा काढली तेव्हा त्याबद्दल कोर्टामध्ये तक्रार देखील करण्यात आली होती. कोर्टाने MMRDA ला फटकारलं देखील होतं आणि सांगितलं मुदत वाढवा. आणि मग MMRDA न 20 दिवसांऐवजी 60 दिवसांपर्यंत ही मुदत वाढवली होती. तेव्हा असंच वाटलं होतं की यात नक्की काहीतरी गडबड, काहीतरी घोटाळा आहे. पण ही गडबड, हा घोटाळा 3000 कोटी एवढ्या रुपयांचा असेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. या सगळ्या प्रकरणामध्ये लक्षात घ्या, मुख्यमंत्री कोण होतं, नगरविकास खातं कोणाकडे होतं? Eknath Shinde यांच्याकडे. मुख्यमंत्री आणि नगरविकास हे दोन्ही खातं Eknath Shinde यांच्याकडे होते. इलेक्ट्रल बॉन्ड हे वापरून हा गेम कसा काय झाला हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. म्हणजे एखाद्या कंपनीने अमुक पक्षाला इलेक्ट्रल बॉन्ड किंवा देणगी द्यायची आणि त्याच्या बदल्यात टेंडर घ्यायचं, हे एकदम उघड या प्रकरणातून होईल. आणि हे सगळं समोर आलंय ते आलंय L&T या कंपनीमुळे आणि suprimecourt यांच्या हस्तक्षेपामुळे. त्याचं झालं असं की MMRDA न 14,000 कोटी रुपयांच्या कामाचा निविदा काढला. या कामासाठी ज्या निविदा मागवल्या गेल्या हे टेंडर भरण्यासाठी L&T ही जगविख्यात कंपनी याने देखील टेंडर भरलं, पण L&T या कंपनीला टेंडर मिळालं नाही. मग L&T म्हणजे larsen and toubro या कंपनीनं काय केलं, ते म्हणाले आम्ही इतकं दर्जेदार काम करतो, देशात आणि जगभरात आमची ओळख आहे, मग आम्हाला हे काम का नाही मिळालं? म्हणून त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. तिथे त्यांना काही वेळ स्थगिती मिळाली, पण नंतर ती स्थगिती हटवण्यात आली. त्यानंतर निविदा प्रक्रिया परत सुरू झाली आणि ही निविदा larsen and toubro या कंपनीला न मिळता दुसऱ्या एका कंपनीला MMRDA कडून देण्यात आली. आणि जेव्हा MMRDA ला या प्रकरणी L&T कंपनीनं विचारलं, त्यांना विचारलं की आमचं नेमकं काय चुकलं, तेव्हा MMRDA ने सांगितलं की तुम्हाला माहिती नाही का, निविदेमध्ये असं म्हटलंय की जर टेंडर रद्द झालं, तुम्हाला भेटलं नाही, तर त्याचं कारण देण्यासाठी आम्ही बांधील नाहीत, आम्ही माहिती देऊ शकत नाही. मग L&T या कंपनीनं माघार घेतली नाही, तर त्यांनी उच्च न्यायालयातून फारसं नीट उत्तर मिळत नाही हे लक्षात आल्यावरती सर्वोच्च न्यायालयाकडे गेले. तिथे हे प्रकरण गेल्यावरती MMRDA च्या कानातून धूर निघाला. सर्वोच्च न्यायालयानं हे सगळं प्रकरण सविस्तर तपासलं, पाहिलं आणि एक गोष्ट स्पष्ट झाली की हे टेंडर ज्या मेघा इंजिनिअरिंग कंपनीला दिलं गेलेलं आहे ते एकदम चुकीचं आहे. आणि गंभीर बाब म्हणजे L&T या कंपनीनं मेघा इंजिनिअरिंग कंपनीपेक्षा तब्बल 3100 कोटी रुपये कमीसाठी हे टेंडर भरलं होतं, तरी देखील हे टेंडर L&T ला मिळालं नाही आणि मेघा इंजिनिअरिंग कंपनीला हे टेंडर मिळालं. हो, बरोबर ऐकलं. बोगद्यासाठी तब्बल 2521 कोटी आणि उन्नत रोडसाठी 609 कोटी रुपये कमी, म्हणजे जवळपास 3100 कोटी रुपये कमी खर्चामध्ये L&T नं सेम काम करून देण्यासाठी टेंडर भरलं होतं, तरी देखील त्यांना हे मिळालं नाही आणि मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला हे टेंडर मिळालं. पण MMRDA ने L&T ला अपात्र का ठरवलं? हा निविदा MEIL म्हणजे Megha Engineering and Infrastructure Private Limited या कंपनीला कसं काय दिलं, याबद्दलची उत्तरं MMRDA कडे नाहीत, पण आमच्याकडे याची उत्तरे आहेत. त्यासाठी तुम्हाला Megha Engineering and Infrastructure Limited या कंपनीचा इतिहास समजून घ्यावा लागेल. ही कंपनी कुठली आहे? तर ही कंपनी आहे आंध्र प्रदेशमधली. 1989 मध्ये PP Reddy यांनी स्थापन केलेली ही कंपनी. त्यांचे चिरंजीव PK Reddy हे आज ही कंपनी पाहतात. ते व्यवस्थापकीय संचालक आहेत. सुरुवातीला या कंपनीला 100-150 कोटीचा टर्नओव्हर दाखवणं देखील जड जात होतं, परंतु मागच्या आर्थिक वर्षात या कंपनीचा टर्नओव्हर 42,000 कोटी रुपयांपर्यंत गेलेला आहे. आता लक्षात घ्या, Megha Engineering and Infrastructure Limited या कंपनीनं इलेक्ट्रोल बॉन्डद्वारे तब्बल 966 कोटी रुपयांच्या देणग्या विविध पॉलिटिकल पार्ट्यांना, राजनैतिक पक्षांना दिलेल्या आहेत. आणि ऐका, कोणत्या पार्टीला किती देणग्या मिळाल्यात.
584 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला आणि उर्वरित रक्कम बाकीच्या पक्षांना दिलेल्या आहेत. म्हणजे 60% देणगी फक्त भाजप या पक्षाला दिलेली आहे. मित्रांनो, इथे लक्षात घ्या, आंध्र प्रदेशमध्ये सरकार बीजेपीचं नाही, भाजप लांब लांब पर्यंत आंध्र प्रदेशमध्ये नाहीये. तरी देखील Megha Engineering and Infrastructure Limited या कंपनीनं भाजपला 584 करोडच्या देणग्या का दिल्या असतील आणि यात Eknath Shinde यांची काही टक्केवारी आहे का, याचा तपास देखील व्हायला पाहिजे. मे 2025 मध्ये कोर्टानं MMRDA ला सांगितलं, एकतर ही निविदा पुन्हा काढा, नाहीतर ही प्रक्रिया थांबवा, कारण याच्यामध्ये काहीतरी गडबड नक्कीच आहे. कारण हा प्रश्न 14,000 कोटी रुपयांच्या सार्वजनिक निधींचा आहे. हा निधी आहे तुमचा, हा निधी आहे आमचा, हा निधी आहे आपल्या सामान्य जनतेचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी याला 15,000 कोटींचा घोटाळा म्हणत ईडी कडून चौकशीची मागणी केली आहे. त्यांचा दावा आहे की ही निविदा प्रक्रिया सुरुवातीपासूनच बनावट होती. मंडळी, इतकंच नाही तर वकील सपकाळ यांनी तर थेट आरोप केला आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मेघा इंजिनिअरिंग इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड ला निविदा देण्यासाठी 3000 कोटींची लाच घेतली आहे. पण मित्रांनो, यासाठी अजून काही ठोस पुरावा समोर आलेला नाही, पण याची चौकशी व्हायला पाहिजे अशीच सर्वांची इच्छा आहे. मंडळी, या सगळ्या घटनाक्रमामध्ये एकाच गोष्टीकडे निर्देश करतात, पारदर्शकतेचा अभाव आणि सामान्य माणसांच्या पैशांची झालेली ही राख रांगोळी. इलेक्ट्रल बॉन्डद्वारे मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीनं देणग्या दिल्या आणि त्यांना टेंडर मिळाले असं म्हणावं लागेल. आणि ही बाब संशयास्पद आहे, याची चौकशी, ईडीची चौकशी व्हायलाच पाहिजे. सुप्रीम कोर्टानं या प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला नसता तर हे 3000 कोटी रुपये कोणाच्या घशात गेले असते हे देखील चौकशी व्हायला पाहिजे. आणि शेवटी हा सगळा पैसा कोणाचा आहे? हा सगळा पैसा सर्वसामान्य जनतेचा आहे. आपण टॅक्स भरतो, पेट्रोलवरती एवढे कर देतो, जीएसटी भरतो आणि हे पैसे सरकार या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांच्या घशात घालवतात. तुम्हाला या MMRDA प्रकरणाबद्दल काय वाटतं? खरंच Eknath Shinde आणि भाजप यांचा या प्रकरणामध्ये समावेश असेल का? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन खुलाशांसाठी Bol Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.